Yes, welcome students. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आजच्या लेक्चरमध्ये. मी योगेश पाटील सर. शिष्यवृत्तीची आजपासून आपण मॅरेथॉन सिरीज सुरू करतोय. म्हणजेच आजपासून पुढे साधारणपणे दहा एक दिवस परीक्षेला बाकी आहेत, दहा ते बारा दिवस. आणि यामध्ये आपण दिवसाला दर दिवशी कमीत कमी एक लेक्चर आणि जास्तीत जास्त दोन, तीन, चार जसे होतील तसे, तर अशा पद्धतीने आपण काम करणार आहे. तर आजचं जे लेक्चर आहे त्या लेक्चरमध्ये सध्या आपण एक काम करणार आहे की आत्तापर्यंत जे आपले लेक्चर झालेले आहेत त्या लेक्चर्समध्ये आपण कन्सेप्ट आणि त्याच्यावरचे प्रश्न अशा पद्धतीने आपण सराव केलेला होता. सध्या मात्र जो एक महत्वाचा भाग आपला बाकी आहे नाईन पॉईंट वन, त्यामध्ये सहा घटक आहेत आणि सहा घटकांवर आधारित एक किंवा दोन प्रश्न विचारले जातात. त्यामुळे जो घटक आहे त्या घटकावर आधारित प्रश्न हे सात वर्षांमध्ये म्हणजे गेल्या आठ वर्षांमध्ये एकदा किंवा दोनदा आलेला आहे. त्यामुळे सध्या आपण फक्त कन्सेप्ट बेस त्या टॉपिककडे पाहणार आहे आणि त्यानंतर पुढे आपण डिटेल पाहणार आहे. येस अभि, गुड इव्हिनिंग. त्यानंतर आपण ज्यावेळी एकत्रित प्रश्न आपण घेऊयात त्यावेळी आपण डिटेलिंग पाहणार आहे. ठीक आहे, तर आज आपण सुरुवात करतोय. आज या लेक्चरमध्ये नातेसंबंध या घटकावर आधारित ज्या कन्सेप्ट आहे त्या कन्सेप्ट आपण पाहणार आहे. येस, ओके, सिद्धांत, बरोबर, ठीक आहे. चलो, मंदार देशपांडे, ओके, म्हणजे आपला विहान असेल. सुमेधा जोशी, बर ठीक आहे. सुमेधा जोशी म्हणजे ओके, मंदार देशपांडे म्हणजे विहान. सुमेधा जोशी, नाव काय बाळा तुझं? बर ठीक आहे, चलो आपण वळूयात आपल्या पॉइंट्सकडे. लक्षात घ्या, महत्वाची गोष्ट मी तुम्हाला ही सांगणार आहे की ओके वेदांत आहे, ठीक आहे, वेदांत जोशी, छान. महत्वाची गोष्ट ही आहे की इथून पुढे जे लेक्चर्स होतील त्यामध्ये जेव्हा मी प्रश्न विचारेल आणि प्रश्न सोडवेल त्यावेळी सोडवलेले जे प्रश्न असतील ते सोडवले जात असताना काही विद्यार्थ्यांचे लवकर संपतील. तर तुम्ही इथे फक्त बुद्धिमत्ता हा एक विषय घेऊन बसायचा नाहीये आणि पुढचे दहा दिवस तुम्ही म्हणजे माझ्या रेग्युलर वर्गातले असू द्यात किंवा नंतर कधी ऐकणारे असू द्यात किंवा रेग्युलर या ऑनलाईनला येणाऱ्यांपैकी अख्ख्या महाराष्ट्रातला कुठलाही विद्यार्थी असू द्यात, पुढचे दहा दिवस दुसरा कोणताही विषय पाहायचा नाही, फक्त आणि फक्त स्कॉलरशिपचे चार विषय पाहायचे.
तर आपल्या या तासाला बसताना तुम्ही दुसरा विषय, मराठी असेल, इंग्रजी असेल किंवा गणित असेल, तो विषय सोबत घेऊन बसायचा. म्हणजे जर तुमचं एखाद्या प्रश्नाचं उत्तर लवकर झालं आणि जर सर त्याच्यावरती एक्सप्लेनेशन देत आहेत, तर तो तुमचा वेळ वाया जायला नको, कारण तुम्हाला ते ऑलरेडी येत असेल. तर अशा वेळेस तुम्ही तो दुसरा विषय जो आहे तो तुमच्या सोबत घेऊन बसायचा. इथे उत्तर द्यायचं, बरोबर चूक ते सगळं मी पाहिल आणि त्यानंतर पुढे तुम्ही तुमच्या वेळेमध्ये बाकीच्या विषयांचं पण काम करायचं आहे. ठीक आहे. आणि हा दुसरी एक आणखी महत्वाची गोष्ट अशी की आपल्या हिस्ट्री बाय योगेश पाटील या मोबाईल ॲपवरती आपण एक लेक्चर घेतलेलं होतं, एन एम एम एस सराव परीक्षा दोन हजार तेवीस. त्याचे आपण दोन भाग घेतले होते. त्यातला एक भाग यापूर्वीच आपण अपलोड केलेला होता आणि दुसरा भाग आत्ता थोड्या वेळापूर्वी अपलोड केलेला आहे. तर आज तुम्हाला हे दोन लेक्चर अवेलेबल असतील. ठीक आहे. एक लेक्चर म्हणजेच आत्ता चालू असलेलं लेक्चर आणि दुसरं लेक्चर म्हणजेच जे लेक्चर आपण त्या ठिकाणी अवेलेबल म्हणजे एन एम एम एसचं जे दुसरं लेक्चर होतं ते आपण अपलोड केलेलं आहे युट्यूबला. ठीक आहे. तर आपण युट्यूबवरती आता सगळे इथून पुढचे लेक्चर घेणार आहे. पुढचे दहा दिवस आपण ॲपकडे वळणार नाही. हे पुन्हा डाउनलोड करून इथे अपलोड करणं हा विषयच येणार नाही. चलो let's start. मी पहिल्यांदा शेअर करतो स्क्रीन. ओके. आणि त्यानंतर आता आपण वळूयात ते म्हणजेच पीपीटीच्या या पेजकडे. येस, स्लाइड्स नको. ओके, चलो सुरुवात करूयात आपण. सर्च, ड्रॉ, पेनचा वापर करायचा. इथे आपल्याला पेनचा वापर करायचा. एक मिनिट हा, पेंट घेतो एकदा. फक्त स्क्रीन शेअर केली ती स्टॉप करतो मी आणि पेंट ओपन करतो. फक्त एक मिनिट फक्त. बरं, माझा आवाज येतो का व्यवस्थित हे फक्त मला मेसेजमध्ये सांगा. आवाज व्यवस्थित येत आहे का? <coughs> ओके, गुड. चलो सुरुवात करूयात आपण. मी शेअर स्क्रीन करतो आणि पेंटकडे वळतो.
ओके. <coughs> समजा स्क्रीन दिसण्यामध्ये काही अडचण असेल तर मला तुम्ही आत्ता मेसेज करू शकता, कारण आत्ता मला तुमच्यापैकी कोणाचीही स्क्रीन दिसत नाही. म्हणजे कोणी आहे, कोणी नाहीये, कोणी येतंय, कोण जातंय, मला आता काही कळत नाहीये. कारण आत्ता जी तुम्हाला स्क्रीन दिसते म्हणजे पेंट मी पूर्णपणे ओपन केलेला आहे. ठीक आहे. सो let's start, सुरुवात करूयात आपण. काही अडचण आली तर फक्त तुम्ही मला कळवा. हम्म चलो, इथे आपण सुरुवात करणार आहे ती म्हणजे तुमच्यापासून, स्वतःपासून. उदाहरणार्थ मी मी नातेसंबंधांमध्ये सुरुवात करत असताना आपल्याला कोणकोणते नाते आहेत हे ओळखणं आवश्यक आहे. लक्षात घ्या, दोन हजार सतरा पासून जर विचार केला तर माझ्या माहितीनुसार किंवा अंदाजानुसार साधारणपणे फक्त दोन प्रश्न आतापर्यंत आले आहेत. दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस असे एकूण आठ पेपर आतापर्यंत झालेले आहेत. आठ पेपर, प्रत्येक पेपरचे पन्नास प्रश्न म्हणजे पंचे अठ्ठेचाळीस, चारशे प्रश्न आतापर्यंत आलेले आहेत. चारशे प्रश्नांमध्ये फक्त दोन वेळा हा विषय आलेला आहे किंवा या प्रश्नावरती आलेला आहे. म्हणजे साधारणपणे आपण म्हणूयात अर्धा टक्का. त्यामुळे फक्त आपण माहिती घेऊयात आणि नंतर सराव माहिती त्याच्यावरचा थोडाफार सराव करूयात. मी म्हणजे तुम्ही स्वतः, ठीक आहे. अ, हे काय आहे, डार्क होतो. ओके, म्हणजे तुम्ही स्वतः, ठीक आहे. चलो, मी जेव्हा असेल म्हणजे मी म्हणजे तुम्ही, मग तुम्ही मुलगा असू द्यात, मुलगी असू द्यात, कुणी असू द्यात. जेव्हा तुमचा विचार होतो तेव्हा तुम्हाला एखादा भाऊ असू शकतो किंवा एखादी बहीण असू शकते किंवा एवढं नातं तुमचं असू शकतं. लक्षात घ्या, ज्यावेळी आपण समाजामध्ये लिंग म्हणून ओळखतो त्यावेळी त्यामध्ये आपण तीन लिंग ओळखतो, पुरुष, स्त्री आणि तृतीयपंथी. परंतु या ठिकाणी तृतीयपंथीय हे लिंग आपल्या प्रश्नांमध्ये येत नाही. एकतर पुरुष किंवा स्त्री एवढंच लिंग फक्त आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये किंवा प्रश्नांमध्ये असतं. यामध्ये तृतीयपंथी हे लिंग वापरलं जात नाही, हे समजून घ्या. मी म्हणजे तुम्ही भाऊ किंवा बहीण, तुम्हाला एवढे असू शकतात. लक्षात घ्या, ज्यावेळी तुम्ही नातं एका पिढीतलं लिहिताय, ही एक समान पिढी आहे. ज्यावेळी तुम्ही समान पिढीचं नातं लिहित असाल, समान पिढी, त्यावेळी त्यावेळी मध्ये डॅश वापरायचा. डॅश का? तर याचं कारण असं की ती समान पिढी जी आहे ती तुम्हाला लगेच अंदाज येईल की हे भाऊ आहेत किंवा बहीण आहेत, हे तुम्हाला लगेच समजण्यासाठी. यांची आधीची पिढी म्हणजेच ही हा ही रेषा आहे जी वरून खाली येते. ठीक आहे. मग यांचे कोण असू शकतील? एकतर यांचे वडील असू शकतील किंवा यांची आई असू शकेल. आई असतील किंवा वडील असतील. ओके. आता हे जे आहेत दोघ जण, हे पती पत्नी आहेत. ज्यावेळी तुम्हाला पती आणि पत्नी यांचं नातेसंबंध दाखवायचे तेव्हा मध्ये डॅश दाखवून चालवणार चालणार नाही. मध्ये फक्त भाऊ बहिणीसाठीच डॅश ठेवायचा. यांचं नातं दाखवताना मध्ये क्रॉस ठेवायचा, एक वेगळं चिन्ह, क्रॉस, गुणाकाराचं चिन्ह. जे वडील आहेत त्यांना एखादा भाऊ असेल, हा मी म्हणजेच माझ्या कोण, तर माझ्या वडिलांचा भाऊ हा असेल माझा काका, किंवा हे असतील माझे काका, आणि काकांनाच दुसरं नाव आहे ते म्हणजेच चुलता किंवा चुलते. ठीक आहे. हे जे काका आहेत यांची पत्नी म्हणजेच माझी कोण असेल, तर माझी असेल काकी, माझी असेल काकी. काका आणि काकी यांचं जे मूल आहे, जे तुमच्या पिढीतलं आहे, त्याच्यात जर मुलगा असेल तर त्याला म्हणतात चुलत भाऊ, आणि जर मुलगी असेल तर तिला म्हणतात चुलत बहीण, चुलत बहीण. अर्थ थोडं जास्त मोठी स्क्रीन झाल्यामुळे अक्षरं फाटत आहेत असं थोडंसं जाणवत आहे. एक मिनिट, थोडीशी स्क्रीन छोटी घेतो. चुलत भाऊ किंवा चुलत बहीण. ठीक आहे. वडिलांना एक बहीण असू शकते, म्हणजेच ती या काकांची आणि वडिलांची बहीण. तिच्यासाठी मी हा एक एरो काढतो वेगळा. वडिलांची बहीण म्हणजेच तुमची कोण, तर तुमची आत्या. आणि आत्यांचे जे मिस्टर असतील त्यांना आपण काका म्हणतो, साधारणपणे काका म्हणतो. म्हणजे इथपर्यंत नातेसंबंध येत नाहीत, पण नातेसंबंधाचा प्रश्न तसा येत नाही इथपर्यंत, पण ठीक आहे. आणि आत्यांची जी मुलं आहेत त्यांचं जे नातं आहे ते नातं आपण घेतो आत्ते भाऊ.
किंवा आत्ते बहीण. ठीक आहे. लक्षात घ्या, इथे चुलत भाऊ किंवा चुलत बहीण आहे, काके भाऊ किंवा काके बहीण असा शब्द अस्तित्वात नाही, म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण वापरत नाही. आईचा जर भाऊ असेल तर त्याला आपण म्हणतो मामा आणि मामाची पत्नी म्हणजेच मामी. मामा आणि मामी यांची जी मुलं आहेत त्यांच्यामध्ये मामाच्या मुलाला म्हणायचं मामे भाऊ आणि मामाची मुलगी म्हणजेच मामे बहीण. हे लिहून घ्या तुम्ही माझ्यासोबत वाटल्यास. एक मोठा चार्ट तयार करायचा, असा सलग दोन फुलस्केप पान होतील अशा पद्धतीने चार्ट ठेवा. ठीक आहे. मामे भाऊ, मामे बहीण. आता हे जे आहेत मामे भाऊ किंवा मामे बहीण, एक मिनिट, हो इथे कलर पण नष्ट होतोय. ठीक आहे, मी लगेच फील करतो तो कलर, जे आपल्याला कधी अवघड वाटणार नाही, वेगळं वाटणार नाही. ठीक आहे. आईची जी बहीण आहे, आईची जी बहीण आहे तिला आपण म्हणतो मावशी आणि मावशींचे जे मिस्टर असतील त्यांना पुन्हा काका किंवा मामा. यांची जी मुलं आहेत त्यांना आपण म्हणतो मावस भाऊ किंवा मावस बहीण. ठीक आहे. ही झाली आपली सलग पिढी. आपल्या आई वडिलांच्या आधीची जी पिढी आहे त्यामध्ये कोणाची एकाची आपण नातेसंबंध घेऊयात. आपल्या वडिलांचे वडील किंवा आईचे वडील यांना आपण म्हणतो आजोबा आणि आपण त्यांचे होते नातू किंवा नात, आणि दुसरी असेल आजी. हे पती पत्नी. इथे नाना नानी असा पण शब्द काहींच्या मनामध्ये येऊ शकतो, आईचे वडील म्हणजेच नाना, पण ते हिंदीमध्ये वापरलं जातं. ठीक आहे. आणि आजोबांचे जे वडील आहेत त्यांना म्हणतात पणजोबा आणि आई पणजी.
आणि तुम्ही त्यांचे पणतू किंवा पणती असे असता. आणि पंजोबांच्या आधीची पिढी म्हणजेच खापर पणजोबा आणि त्यांची पत्नी खापर पणजी. याच्या आधी याच्या अलीकडे प्रश्न जाणार नाही. याच्या पुढे विचार करता ज्यावेळी आपला हा जो भाऊ आहे, आता याचा आपण विचार करूयात. आपला जो भाऊ आहे, हा भाऊ, या भावाचा जो विवाह होईल, आपण आणि आपला भाऊ, आपल्या भावाचा जेव्हा विवाह होईल तेव्हा त्याची पत्नी म्हणजेच आपली असेल वहिनी आणि वहिनीचे आपण असेल दीर. आणि या भावाचं जे अपत्य असेल त्यात जर मुलगा असेल तर तो असेल भावाचा मुलगा म्हणजेच अ, अरे हा भावाचा मुलगा आणि भावाची मुलगी, ठीक आहे, हे असतील. आणि सोबत बहीण आहे. बहिणीचा ज्यावेळी विवाह होईल त्यावेळी तिला आपण त्यावेळी तिचे जे मिस्टर असतील त्यांना आपण म्हणू बहिणीचे मिस्टर म्हणजेच आपले दाजी. बहिणीच्या मुलाला आपण म्हणतो भाचा आणि बहिणीच्या मुलीला आपण म्हणतो भाची. ठीक आहे. आपण आणि म्हणजे इथे पती किंवा पत्नी असू शकतील, यांचं एक नातं आणि यांचं जे मूल असेल म्हणजे आपला मुलगा किंवा मुलगी, ठीक आहे. मुलाचा जेव्हा विवाह होतो तेव्हा तिथे येतात जावई आणि मुलाचा जेव्हा विवाह होतो तेव्हा तिथे येते सून, सून माफ करा सून. आणि मुलीचा जेव्हा विवाह होतो तेव्हा तिथे येतात जावई. आणि नंतर त्यांची जी पुढची पिढी आहे त्यांना आपण म्हणतो नातू, मुलगा नातू आणि मुलगी नात. आणि पुढे पणतू आणि मुलगी पणती. ठीक आहे. हा, इथे पुतण्या, पुतण्या किंवा पुतणी.
भावाचा मुलगा पुतण्या आणि भावाची मुलगी पुतणी. काही वेळा अगदीच ओळखीचं किंवा अगदीच सहज असणाऱ्या गोष्टी पण आपल्या असं म्हणतात ना की जिभेवर असतं पण ते बाहेर पडत नाही, तशा पद्धतीने एखादा शब्द होऊ शकतो. तर अशा पद्धतीने हे सगळे नातेसंबंधांचे विषय आहेत. हे प्रश्न सोडवण्यासाठी लक्षात ठेवायच्या गोष्टी म्हणजेच पुरुष, स्त्री आणि तृतीयपंथी हा विषय मी तुम्हाला सांगितलाच. पुढची पिढी जर दाखवायची असेल, पुढची पिढी, तर त्यासाठी तुम्हाला आत्ता सांगितल्याप्रमाणे अशा पद्धतीचे एरो किंवा अशा पद्धतीचे एरो अपेक्षित आहे. जर तुम्हाला भाऊ बहीण असं दाखवायचं असेल तर डॅश करायचा आडवा, आणि जर तुम्हाला पती पत्नी दाखवायची असेल तर त्या ठिकाणी क्रॉस करायचा, म्हणजे कन्फ्युजन होणार नाही. बघा, आपण तशाच पद्धतीने सगळं करत आलेलो आहे. आणि त्याही पुढे अजून एक विषय तो म्हणजेच इथे बघा, इथे संदर्भ असा आहे की मी जो आहे हा मी, बघा मी मी माझ्या वडिलांचा मुलगा आहे किंवा आईचा मुलगा आहे, हे इथं स्पष्ट होतं. पण समजा मला हा भाऊ नसेल तर मी माझ्या आई वडिलांचा एकुलता एक मुलगा आहे. एकुलता एक हा जर का डायरेक्ट प्रश्न आला तर त्याला भाऊ आणि बहीण दोघंही नसतात. पण जर विषय असा आला की मी माझ्या बहिणीचा एकुलता एक भाऊ आहे, तर याचा अर्थ माझ्या बहिणीला दुसरा भाऊ नाही, किंवा मी माझ्या भावाचा एकुलता एक भाऊ आहे, तर अशा पद्धतीने येईल की इथे बहीण त्या ठिकाणी अस्तित्वात असणार नाही. तेव्हा या गोष्टी आपल्याला प्रश्न सोडवताना विचारात घेणं आवश्यक आहे. साधारणपणे ही नाती आपल्या डोळ्यांसमोर असतात आणि लक्षात घ्या, नातेसंबंधांमध्ये आपण स्वतः आपली नाती इथं राबवायची आहेत, आपली नाती आहेत त्या उदाहरणांमध्ये आपल्या ठेवायची. जर आपल्याला वडिलांचा आजोबांचा प्रश्न विचारला असेल तर आपले आजोबा, आपले काका, आपले मामा यांना आपल्याला त्या प्रश्नांमध्ये ठेवायचं आणि त्यानुसार आपल्या इथे प्रश्न सोडवायचे आहेत, म्हणजे ते सोडवणं जास्त सोपं जातं. ठीक आहे. आणि ज्यावेळी आपण हे प्रश्न सोडवू त्यावेळी जर एखादं नातं अस्तित्वात नसेल, म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला काका आहे पण मामा नाहीये, तर अशा वेळी मामा जो आहे तो कन्सिडर करायचा, तो तात्पुरता त्या गणितापुरता निर्माण करायचा मामा, हे समजून घ्या आणि मग त्या प्रश्नाच्या उत्तराकडे आपल्याला वळायचं आहे. या फक्त कन्सेप्ट क्लिअरन्सच्या संदर्भातील हे लेक्चर जे आहे ते आपलं आहे. तेव्हा आत्ताचं हे जे लेक्चर आहे ते एवढंच असेल. ओके, तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे आता जे काही मी सांगतोय त्याविषयी ठीक आहे, म्हणजे आत्ता ज्या पद्धतीने आपण हे घेतलं एवढं हे परफेक्ट आहे का, हे व्यवस्थित आहे असं वाटत आहे का? तर सांगा बरं चॅट बॉक्समध्ये. तर हे जे लेक्चर आहे त्या लेक्चरला सरावासाठी खूप उदाहरणं घेण्याची आवश्यकता सध्या तरी मला दिसत नाहीये. ज्या प्रश्नांवर उदाहरणं जास्तीत जास्त येऊ शकतात अशा प्रकारच्या उदाहरणांचा आपण सराव घेऊयात. म्हणजे जुने प्रश्नपत्रिका आहेत त्यांचा सराव आपण इथे घेऊयात. येस, इथे फक्त कन्सेप्ट क्लिअरन्स ठीक आहे. म्हणजे जो प्रश्नच येण्याची शक्यता अगदी मिनिमम आहे, म्हणजे पॉईंट झिरो फाईव्ह पर्सेंट आतापर्यंतचे प्रश्न आहेत, वन पर्सेंट सुद्धा नाही येतो, अर्धा टक्का आहे. त्यासाठी किती कष्ट घ्यायचे किंवा किती मेहनत घ्यायची हा मुद्दा आहे. ठीक आहे, त्यापेक्षा जिथे गॅरंटेड प्रश्न येतील त्यावर आपण जास्त काम करूयात. येस, ठीक आहे. बरं ऐका, आज मी तुमच्यासाठी दोन लेक्चर्स घेतलेत. एक हे इन्फॉर्मेटिव्ह आहे आणि दुसरे जे लेक्चर आहे ते प्रश्नांचा सराव केलेला आहे, तर ते ऑलरेडी अपलोड केलेलं आहे. यानंतर हे लेक्चर संपल्याच्या नंतर तुम्ही ज्यावेळी इथून बाहेर पडाल त्यावेळी तुम्ही त्या दुसऱ्या लेक्चरकडे जाणार आहात आणि ते दुसरे जे लेक्चर आहे ते अभ्यासायचं आहे. उद्या पुन्हा एकदा आपण एक कन्सेप्च्युअल लेक्चर आणि त्यानंतर सरावाचे काही लेक्चर अशा पद्धतीने आपण सुरुवात करूयात. पण आता आजचं हे लाईव्ह लेक्चर एकच असेल, पण उद्यापासून पुढे लाईव्ह लेक्चर एक नसेल, लाईव्ह लेक्चर अनेक असतील. म्हणजे उदाहरणार्थ समजा मी सात वाजता लेक्चर सुरू करत असेल, साडेसात, पावणे आठ, आठ मला माहिती नाही किती वेळ लेक्चर चालेल ते, साधारणपणे दहा दहा उदाहरणांचा आपण एक एक लेक्चर घेऊयात. तर ते लेक्चर संपल्याच्या नंतर छोटे छोटे ब्रेक दिले जातील, पंधरा मिनिटांचा ब्रेक एखादा, थोडं चालून येण्यासाठी, फिरून येण्यासाठी, परत लेक्चर सुरू. अर्ध्या तासाचा ब्रेक जेवण करण्यासाठी, परत लेक्चर सुरू. असे दिवसाला कमीत कमी एक आणि जास्तीत जास्त दोन, तीन, चार जेवढे शक्य होतील तेवढे. अर्थात माझी शक्यता, तुमची शक्यता, या पद्धतीने आपण लेक्चर्स घेणार आहे परीक्षेपर्यंत. ठीक आहे. सो चलो थांबायचं मग आता. येस, ओके, चलो bye bye bye, good night.